हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. हे बघा, आमची घरी बसल्या बसल्या मोबाईल बघणारी पार्टी. <laughs> सगळेजण कॉटवरती गई बापले बसलेले आहेत आणि मोबाईल बघत आहेत. इथं प्रतीक्षा एकीकडे अभ्यास करून तिचा झालेला आहे, तर पुस्तकांची आवरावरी करत आहे. हो, तर दोघंजणं बापलेक मोबाईल बघत आहेत, पण मधला मुलगा मोबाईल नाही बघत आहे, तो खेळत आहे, तो दुसऱ्याच काहीतरी विचारत आहे. तर असं इथं मी मिरच्या तळलेल्या आहेत. ह्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण वडापावसोबत वगैरे खातो, तशा मीठ लावून तळून घेतलेल्या आहेत आणि ह्याला तळल्या तळल्या मीठ लावलेलं आहे, म्हणजे कसं गरम मिरच्याला मीठ लागतं. आणि त्याचबरोबर एकीकडे टाकलेली आहे खिचडी. आज खूप साधा सोपा आणि लवकर होणारी रेसिपी केलेली आहे, कारण काय होतं ना, रोज रोज आपल्याला पण स्वयंपाकाचा कंटाळा येतो, काय करावं सुचत नाही. त्यावेळेस आपलं ऑप्शन असतं खिचडी भात. <laughs> तर चला असं मी ते खिचडी टाकलेली आहे. मिरच्या बघा छान तळलेल्या आहेत. अशा पडत्या पावसामध्ये अशा मिरच्या आणि ह्यासोबत झणझण काहीतरी तळलेला पदार्थ खायला असावा वाटतो आपल्याला गरम गरम, पण तो मी नाही केलेला आहे, कारण ह्या हप्त्यामध्ये दोन 3 वेळेस थोडंसं तळण जे आहे ते झालेलं आहे. त्यामुळे मी आज इच्छा होती, बाहेर थोडीशी टिपटिप चालू होती आणि सगळेच जण घरी होते, तर कुरकुरीत कांदा भजी करावी, पण म्हटलं नको, तेलकट सारखं सारखं नको करायला, त्यासाठी मी इग्नोर केलेलं आहे. आणि मीच कारण हे वडापाव समोसे वगैरे करायला पण, कारण मी पराठे पण सकाळीच केले होते, त्यासाठी मी ते सुद्धा इग्नोर केलेलं आहे. असं इथे खिचडी बघा शिजत आहे. माझा सगळीकडे पडलेला आहे राडा, कारण आल्याच्या नंतर चेंज केलं, थोडीशी चहा पाणी केली.
हे बघा, भांडे कुंडे सर्व बाकी आहे. थोडंसं किचनही आवरलं होतं, पण आता डबल चहा पाणी झाल्याच्या नंतर काय झालेलं आहे, भांडे वगैरे जिकडे तिकडे पडलेले आहेत. तर असो, ते आता आवरायचे आहेतच मला. आणि ती प्रतीक्षा जी आहे ती गीता ठेवून देत आहे. त्यांच्या शाळेमध्ये गीता जी आहे ती मुलांकडून रोज एक दोन का होईना श्लोक आणि ते जी श्लोकाच्या खालचा अर्थ, म्हणजे हे सगळं एक दोन पानं किंवा एक दोन श्लोक वगैरे शाळेमध्ये काही ना काहीतरी त्यांच्याकडून वाचन वगैरे घेतात. किती घेतात हे मला माहीत नाही, पण बहुतेक मी माझ्या मनानंच सांगत आहे की एक दोन श्लोक वगैरे घेतात. तिनं फक्त सांगितलेलं आहे की श्लोक घेतात, त्याच्या खालचा अर्थ वगैरे सुद्धा वाचून घेतात. आणि हे आहेत आपल्या गावाकडचे मुगं. तर हे मुगं जे आहेत थोडे राहिलेले आहेत, तर मी भिजत घातलेले आहेत, जसे की आपली मटकीसारखे.
तर हा बघा केलेला आहे पराठा, मी गरम केलेला आहे चीज पराठा, मस्त खरपूस झालेला आहे.
आणि मटकी जी आहे ती आपली संपलेली आहे, म्हणून मी थोडेसे मुगं भिजत घातलेले आहेत. कारण सकाळी सकाळी थोडंसं नाश्त्याला हेल्थी हवं, भले ते कच्चं खाणं होऊ दे किंवा परतून खाणं होऊ दे किंवा त्याचा एखादा पदार्थ करणं होऊ दे. असं मी सकाळी जे पराठे केलेले होते ते पराठे थोडंसं चीज होतं घरी आणि एक दोन पराठे शिल्लक होते. तर मी जॉबहून आलेली होती, मुलगासुद्धा आला होता. तर म्हटलं चला एक दोन आहेत तर मस्तपैकी त्याला गरम करूया आणि थोडंसं चीज लावूया, म्हणजे की चीज पराठा आपल्याला खायला तयार होईल. तर इथे बघा संध्याकाळचं जे पण आपलं बेसिंग सिंक वगैरे जे आहे ते भांडे वगैरे झाल्याच्या नंतर, किचन आपलं स्वच्छ झाल्याच्या नंतर आपली जी आवरावरी आहे ना ती करून घेतल्याच्या नंतर बेसिंगमध्ये थोडंसं कम्फर्ट किंवा दुसरं तुमच्याकडे डेटॉल वगैरे असेल तर ते, किंवा एखादं गरम पाणी आणि लिंबाची फोड असेल ती टाकायची. कारण पावसाच्या दिवसामध्ये थोडासा आपल्या शिंकचा वास येतो आणि काय होतं, मच्छर वगैरे सुद्धा होतात. त्यासाठी ही आपले क्लिनिंग झाल्याच्या नंतर हे एक काम आपल्याला करायचं आहे. तर बघा इथं देवासाठी मी थोडीशी आळंदीला गेले होते या 2-4 दिवसामध्ये, तर थोडीशी खरेदी केलेली आहे. ती म्हणजे काय, ही गळती मला खूप दिवसापासून घ्यायची होती आणि मला हिशोबशीर भेटत पण नव्हती. तर ही मला ह्यावेळेस माझ्या पद्धतीनं हिशोबानं भेटलेली आहे म्हणायला काहीच हरकत नाही आहे. 300 रुपयाला ही गळती मला भेटलेली आहे. कारण आत्ता ऑफ सीझन आहे, अजून श्रावण महिना लागायच्या 4-8 दिवस अगोदर बघा हिला खूप म्हणजे महागाई येते आणि छोट्या मोठ्या, हां त्याच्यामध्ये जड पातळ प्रमाण असेल थोडंफार, पण त्या जरा महागतातच. तर असो इथे मी घेतलेली आहे. आणि छोटीशी आपली विठ्ठल रुक्माईची पहिली जी मूर्ती आहे ती खूप तकलादी होती आणि तिचा काय झालं होतं, तुकडाच पडला होता, मी ती
चांगली.
अख्खी ब्लॅकच आणायची ना.
विसर्जित केलेली आहे आणि ही दुसरी थोडीशी वेगळ्या पद्धतीची आणलेली आहे. त्याचबरोबर हे छोटेसे हार जे आहेत ते सुद्धा आणलेले आहेत, कारण देवाचे हार जे आहेत त्याचा थोडासा कलर जो आहे त्याची फिनिशिंग जी आहे ती कमी झालेली आहे. आणि हे व्यासपीठ हे खूप दिवसापासून घ्यायचं होतं मला, ऑनलाईन मी मागवलं होतं, पण ते ऑनलाईन मला व्यवस्थित आलं होतं, पण एकदम छोटं आलं होतं.
ह्यावेळेस कलर चेंज आणला. दरवेळेस दोनच होते.
त्यासाठी मला ते छोटं नको होतं, म्हणून मी ते वापस केलेलं आहे आणि हे नवीन घेतलेलं आहे.
पिवळं चंदन आहे.
आणि हे आहे चंदन. तर ह्या चंदनाचा खूप छान वास येतो आणि ह्याला आपल्याला ओलं करायची गरज नाही आहे, ते ऑलरेडी ओलंच असतं आणि
चांगली.
अख्खी ब्लॅकच आणायची ना.
जसा गंध लावला तसं ते सुकेपर्यंत राहतं. तर असं बघा, हार किती छान दिसत आहेत ना हे. तर हे जे व्यासपीठ आहे ना, खूप जड, मस्त आणि किमतीच्या मानाने बरोबर आहे. कारण मी जे ऑनलाईन मागवलं होतं ते एकदम छोटं आणि 150 रुपयाला होतं, एकदम छोटं होतं.
ह्यावेळेस थोडा कलर चेंज आणला.
हे 200 रुपयाचं आहे, पण साईजला वगैरे खूप मस्त आहे.
दरवेळेस दोनच होते.
जसं की आपण पारायण करतो, उपवास करतो, त्यावेळेस आपल्याला हे कामा येतं. तर असो, आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच मी एंड करते.
पिवळं चंदन आहे.